असलेले आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराते सर, यापूर्वी या धरणे आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी भेटी दिल्या असे सर्व सन्माननीय व्यक्ती आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेले विविध संघटनेचे पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या नुटाच्या सर्व सन्माननीय सदस्य व बहिणी. याचं कारण आहे की तुम्हाला नुटाचे लाडकं म्हटलेलं आहे, सरकारचं लाडकं नाही. तुम्ही सरकारचे कधी लाडके होऊ शकत नाही. म्हणजे अनेकदा असं म्हटलं, आमचा मुंद्रे सर असं म्हणतो की जो अधिकाराचा मागणी करतो तो कधीही लाडका होऊ शकत नाही. आणि आपण अधिकाराची मागणी करून राहिलो आणि अधिकाराची मागणी ही संविधानावर आधारित आहे. ज्या ज्या देशाला स्वातंत्र्याची लढाई जेव्हा सुरू झाली तेव्हा स्वातंत्र्याची लढाई सुरू होत असताना या देशाला संविधान सुद्धा असलं पाहिजे असा विचार त्याच दिवशी त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मनामध्ये आला. आणि एकोणीसशे बत्तीसला पहिल्यांदा की स्वातंत्र्याची लढाई सुरू होत असताना संविधानात सुद्धा लढाई सुरू करायला पाहिजे आणि म्हणून तेव्हापासून संविधानाची लढाई सुरू आहे. आणि एकोणीसशे पन्नासला तुम्हाला माहित आहे की या देशाला स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पंचावन्न पन्नासला संविधान प्राप्त झालं. आणि या देशाला सर्वोच्चरित्या स्वातंत्र्याचे समजा फळं चाखायचे असतील तर कोणत्या तरी कायद्याने चालायला पाहिजे आणि म्हणून संविधानाची निर्मिती झाली. आणि हे संविधान कायद्याने स्थापित झालेलं पुस्तक आहे. कायद्याने न स्थापित झालेलं पुस्तकं अनेक मार्केटमध्ये आज फिरून राहिले, पण हे संविधान हे असा ग्रंथ आहे, मी याला ग्रंथ म्हणतो की याला कायद्याचं प्रारूप आहे आणि या कायद्याने संविधानाच्या माध्यमातून कोणी काय करायचं याची सुद्धा दिशानिर्देश दिलेली आहे. एखादा बाब, एखादा कर्मचारी, एखादा माणूस समजा न्यायालयाशी भांडत असेल तर संविधानाच्या अनुच्छेदमध्ये एकशे चोवीस ते एकशे शेहेचाळीस मध्ये या न्यायालय न्यायालय प्रक्रियाची मांडणी केलेली आहे. दिवाणी न्यायालयापासून तर सर्वोच्च न्यायालयापर्यंत. आणि शेवटी असं म्हटलेलं आहे की एकदा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागला तर तो कायद्यामध्ये रूपांतर होतो, त्याला कोणीही बदलता येत नाही. मित्रांनो, आपण आज इथे जमलेलो आहे हे दोन बाबीसाठी जमलेलो आहोत. एक, संविधानाचं रक्षण करणे आणि उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे निर्णयाची अंमलबजावणी करणे. हे दोन्ही मागण्या संविधानावर आधारित आहे. आणि याच्यामध्ये नुकसान काय होऊन राहिलं आहे, मी कुलगुरू साहेबांना सांगू इच्छितो, ज्या विद्यापीठाचे आपण घटक आहोत, मी आज एक विद्यापीठाचा घटक आहे, प्रत्येक इथे बसलेला माणूस हा विद्यापीठाचा घटक आहे. हा एक विद्यापीठाचा घटक आज अत्यंत खलाख्याच्या स्थितीमध्ये विद्यापीठाची स्थिती झालेली आहे. एकशे सव्वीस जागा विद्यापीठामध्ये पाहिजे शिक्षकांच्या, आणि आज जे काम करून राहिले ते सत्तेचाळीस काम करून. या संविधानाने तुम्हाला रेग्युलेशन दिलं, मॅन्डेटरी स्वरूपाचं रेग्युलेशन दिलं आणि त्या रेग्युलेशन मध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्हाला नव्वद टक्के जागा भराव्याच लागतील. हे विसरून गेले.
हे विसरून गेले. नव्वद टक्के जागा भरायला तयार नाही. मार्केटमध्ये लोक नाही आहेत का? तर मार्केटमध्ये अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी नेट, सेट, पीएचडी प्राप्त केलेली आहे. त्या लोकांचे दरवाजे तुम्ही बंद केलेले, तुम्हाला संविधानाने ही करण्याची मुभा दिलेली नाही आहे. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे की या शिक्षण व्यवस्थेला वाचवायचं असेल. आता आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लावून राहिलो. मला तर अनेकदा असं वाटतं की याला कायद्याचं स्वरूप आहे का? म्हणजे मी अनेकदा पाहतो की कायद्याचं स्वरूप देण्याचे विधिवत आयुध कोणती आहेत आणि त्या आयुधाचा वापर करून एनईपी लावला गेला का? तर माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की कायद्याचं कोणतंही आयुध न वापरता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणलेली आहे, त्याला कायद्याचं स्वरूप नाही. आणि म्हणून देशामध्ये आठ राज्यांनी त्याला रिजेक्ट केलं. जेव्हा कायद्याचं स्वरूप नसतं तेव्हा तो रिजेक्ट करता येतं. रेग्युलेशनला कोणत्याही राज्यांनी रिजेक्ट केलं नाही, कारण की त्याला कायद्याचं स्वरूप आहे. आणि कायद्याचं स्वरूप असलेल्या रेग्युलेशनमध्ये नव्वद टक्के जागा भरण्याच्या बाबतीतली राज्य शासनाला आणि त्या त्या विद्यापीठाला परवानगी दिलेली आहे आणि त्या त्या विद्यापीठाला निर्देश दिलेले आहेत. पहिले पाच समजा तुम्ही पॅरेग्राफ पाहिले तर त्या पाच पॅरेग्राफमध्ये हीच गोष्ट म्हटलेली आहे की हे बंधनकारक आहे, हे बंधनकारक आहे आणि हे बंधनकारक आहे. त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून हे धरणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज महाराष्ट्राची स्थिती समजा तुम्ही पाहिली तर फक्त सत्तेचाळीस लोक आज आपण काम करून राहिलो आहे. सत्तेचाळीस टक्के शिक्षक अनुदानित महाविद्यालयाचं, विना अनुदानित तर सोडून द्या, विना अनुदानित तर सोडून द्या, ज्याला कायद्याचं बंधन आहे त्या अनुदानित संस्थेमध्ये सत्ते सत्तेचाळीस टक्के लोक काम करून राहिले. आणि ही समजा जागा भरल्या गेल्या नाहीत तर येणाऱ्या परिस्थितीमध्ये सर्व शिक्षण संस्था, मग ते विद्यापीठ असो की अनुदानित महाविद्यालय असो, हे बंद पडल्याशिवाय राहणार नाही अशी भीती आमच्या मनामध्ये संघटना म्हणून आहे. सरकारचं धोरण मागच्या पंधरा वर्षापासून आपण पाहिलं तर धोरणच हे आहे, एखाद्या संस्थेला कमकुवत करणे. कमकुवत कसं करायचं तर त्याला जागा भरू द्यायचं नाही, त्याला शिक्षकेतर कर्मचारी भरू द्यायचं नाही, त्याचं अनुदान बंद करायचं, त्याला सीएचबीचे पैसे द्यायचे नाही आणि कमकुवत करायचं. आणि एकदा तो कमकुवत झालं की त्याला समाजामध्ये बदनाम करायचा. इतकं बदनाम करायचं की एक दिवस त्याला सांगायचं की आता ही संस्था बदनाम झालेली आहे, इथं शिक्षक सुद्धा नाही, पैसे सुद्धा नाही, शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा नाही, त्यामुळे आता ही संस्था विकावी लागेल. आणि मग तिसरी स्टेप आहे विकणे. या या पादचारकावर ते चालून राहिलेले आहेत. याला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने आंदोलन केलेलं आहे. आज आपले आंदोलनाचं निवेदन घेण्याकरिता या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू जे पूर्वीचे शिक्षक आहेत आणि मी त्यांना शिक्षक म्हणून अनेक वर्षापासून पाहतो आहे. कुलगुरू जरी असले तरी कुलगुरू पदावर बसत असताना शिक्षक म्हणून शिक्षक त्यांच्यामध्ये अजूनही जागृत आहेत.
नाहीतर प्राचार्य आणि कुलगुरू हे शिक्षकचा अनुभव घेतल्यानंतरच बनतात. त्यामुळे शिक्षक हा त्यांचा मूळ असतो आणि तो मूळ त्यांच्या मनामध्ये अजूनही कायम आहे. त्यामुळे शिक्षकी जागा भरल्या पाहिजेत. संविधानाने जुनी पेन्शन योजना लागू करायला पाहिजे सर्व तर स्तराच्या कर्मचाऱ्यांना, हे संविधानाने सांगितलेलं आहे, ते सुद्धा लागू करायला पाहिजे. यासाठी कुलगुरू महोदयांना आपण आज इथे निवेदन देणार आहोत. आणि कुलगुरू महोदय आमच्या विनंतीला आम्ही चार पाच दिवसापहिले त्यांच्याजवळ गेलो. दोन प्रकार असतात निवेदन स्वीकारायचे. शिक्षक म्हणून माझ्या मनामध्ये काही आस्था नसेल तर मी माझ्या ऑफिसमध्ये बसतो, तुम्ही चार पाच लोक येऊन जा, हाही प्रकार आहे.